नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती देण्याचं काम केलं जातं, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. बी एड कॅपची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे यापूर्वीच प्रसिद्ध झालेली आहे आणि याच्यामध्ये आता तुम्हाला त्रुटी आणि काहीतरी बदल जर तुम्हाला करायचे असतील तर याच्यामध्ये तुम्हाला त्रुटी राहिल्या असेल किंवा फॉर्ममध्ये करेक्शन असेल तर अकरा तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता सध्या फॉर्म अनलॉकसुद्धा होत नाहीये, लॉकसुद्धा होत नाहीये, म्हणजेच तुम्हाला आता फॉर्ममध्ये काहीच बदल करता येणार नाहीये. साधारणतः चौदा ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेपर्यंत, निश्चित अशी कन्फर्म पाच वाजेपर्यंत नाहीये, त्यांनी टाइम टेबलमध्ये पाच तारीख सांगितलेली आहे, परंतु ही जी मेरिट लिस्ट आहे फायनल मेरिट लिस्ट कोणत्याही वेळी पाच वाजल्यानंतर प्रसिद्ध होऊ शकते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा मेरिट वर खाली होऊ शकतो. अनेक कॅन्डिडेट आहेत त्यांनी पुन्हा कागदपत्रे अपलोड केलेली आहेत, डॉक्युमेंट असतील किंवा फॉर्ममध्ये करेक्शन केलेले आहेत, त्यामुळे तुमचा क्रमांक थोड्याफार क्रमांकाने वर खाली होऊ शकतो. फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मला काय करायचं आहे तर लक्षात घ्या की असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. फायनल मेरिट लिस्ट आल्या फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. पंधरा तारखेपासून तुम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म मेथडसहित निवडण्याची संधी दिली जाणार आहे. पंधरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत जो महत्त्वाचा ऑप्शन फॉर्म आहे तो सुरू होणार आहे. ज्यावेळी ऑप्शन फॉर्म सुरू होईल त्यावेळी परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जाईल, जेणेकरून तुमचा ऑप्शन फॉर्म चुकणार नाहीये. जर का ऑप्शन फॉर्म चुकला तर मात्र कॉलेजमध्ये प्रवेश लागून सुद्धा म्हणजेच कॉलेज मिळून सुद्धा तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी रिजेक्ट होतं. त्यामुळे पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ असणाऱ्या ऑप्शन फॉर्मचा तो देखील तुम्हाला पाहावाच लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे अठरा तारखेपर्यंत ऑप्शन फॉर्मची मुदत दिली जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेजमध्ये जे काही तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये कॉलेज दिले होते त्यापैकी कुठलं तुम्हाला मिळालेलं आहे अशी संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. आणि त्याच्यानंतर कॅप राऊंड एक आणि दोन एकत्रच असणार आहे, याच्यामध्ये कॉलेज ॲडमिशन प्रोसेस असेल आणि अशा प्रकारे ही प्रोसेस पुढे राबवली जाणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे तो कोणाला देता येणार, तर लक्षात घ्या ज्यांचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म झालेला आहे, कागदपत्र पडताळणी कन्फर्म आहेत, फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्याचं नाव आहे त्याला पुढचा कॉलेज ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे आणि याचबरोबर ज्यांचं पार्शियली व्हेरीफाय आहे अशा विद्यार्थ्यांना देखील हा फॉर्म आहे तो भरता येणार आहे. इतर अपात्र यादीतील विद्यार्थ्यांचं नाव व्हेरीफाय झालं तर त्यांना पण हा फॉर्म भरता येणार आहे. अपात्र यादीमध्ये जर नाव आलं तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही. अशा सर्व फायनल मेरिट लिस्टच्या याद्या चौदा तारखेला प्रसिद्ध होणार आहेत. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट होती. तर लक्षात घ्या की पार्शियली व्हेरीफाय जर तुमचा फॉर्म असेल तर तुम्हाला कॉलेज अलोकेट म्हणजेच कॉलेज ज्यावेळी मिळतं त्यावेळी तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापूर्वी कागदपत्र अपलोड करण्याची संधी दिली जाते. जर तुमच्याकडे त्यावेळी कागदपत्र नसेल, पावती असेल तर मात्र तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील बी एड जे कॅन्डिडेट आहेत म्हणजेच बी एड, तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील बी एड करणारे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तर अशा प्रकारे बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.